नमस्कार, मी दादा राणे कोनस्कर, दशावतारी कलाकार. सर, ह्या ज्या माझ्या व्याधी आहेत ते तुम्हाला मी सांगतो. कसं झालं की एक नाट्यप्रयोग चालू होता आपल्या सावंतवाडी तालुक्यातील, आपलं गाव आहे नावेली म्हणून, तिथे मी हनुमंताची भूमिका होती. खड्ड्यात माझा हा पाय गेला आणि पूर्ण पाय मागं गेला आणि जोरात असा शीर तुटल्यासारखा आवाज आला. दुसऱ्या दिवशी मला त्रास झाला. त्रास झाल्यानंतर मी सावंतवाडीत उपचार केले. उपचार गोळ्या चालू असेपर्यंत ते ठीक राहिलं. परत दुखायला लागलं. पुन्हा डॉक्टर केले, एक्सरे केले, असे एक दोन डॉक्टर सावंतवाडीत केले. सिंधुदुर्गातील काही म्हणजे जे आपले वैद्य म्हणतात त्यांच्याजवळ उपचार केले. म्हणता म्हणता एक वर्ष निघून गेलं त्यातच. आणि माझ्या भूमिका चालूच होत्या. आता भूमिका एवढ्या वेदना मला होत असूनही करत होतो. याच्या मुळाशी कारण म्हणजे रसिकांचा आशीर्वाद आणि गणपतीची कृपा, हा विषय वेगळा.
बरोबर आहे.
तो आमच्या दशावतारी कलेवर लोकांचा आशीर्वाद असतो. पण त्याच्यानंतर हे जे सीझन चालू झालं त्यावेळी मला त्रास व्हायला लागला. मग मी घाटकोपरला उपचार केला, तिथे मला गुण नाही. नालासोपाऱ्याला केलं, तिथे पण गुण नाही. आणि त्यानंतर मी बोरिवलीला एका हॉस्पिटलमध्ये गेलो. तेथील मॅडमने मला सांगितलं की तुम्हाला सूज आलेली आहे किंवा मार लागलेला आहे असा विषय नाही, तर ज्यावेळी तुमचा पाय खड्ड्यात गेला आणि पाय माग गेला त्यावेळी तुमची लिगामेंट ट्रॅक झाली. त्यामुळे ते उपचार बाजूला राहिले आणि इतर उपचार होत असल्यामुळे तुम्हाला गुण आला नाही. आता माझ्यासमोर प्रश्न होता की अर्ध सीझन तर सोडू शकत नाही, कारण लोकांचा आमचा हा बांधलेला व्यवसाय असतो दशावतार. म्हणून मी तरी पण त्या अवस्थेत 3 महिन्यापर्यंत हे मी सोसलं आणि माझ्या मनात एक होतं की आपण जावं बोरिवलीला आणि इलाज करावा. या कालावधीमध्ये आमच्याच या आपल्या विलवडे गावातील माजी बांधकाम उपसभापती आणि बांद्यामध्ये सावित्री मेडिकल स्टोअर आहे त्याचे मालक माझे मित्र आहेत विनायक दळवी. या दळव्याने मला म्हटलं, अरे एवढं दूर कशाला जातो, अनेक अशा आजारावर चांगले उपचार करणारे डॉक्टर आनंद नाईक म्हणून आपल्या बांद्यात आहेत, 2-3 प्रकारच्या थेरपी वेगवेगळ्या करतात. आणि ते ऐकून मी तुमच्याजवळ आलो होतो. आता तुम्ही पहिल्याच दिवशी माझ्यावर उपचार केला, त्यावेळी मी तुम्हाला काय म्हटलं होतं की हा जो माझ्या हाताला मार लागलेला आहे ह्याला जवळजवळ म्हणजे बाळासामन या चेंदवणकर कंपनीत मी ज्यावेळी कार्यरत होतो त्यावेळी गाडीमध्ये ब्रेक मारता क्षणी मी पडलो होतो आणि मला मार लागलेला. याच्यावर कितीतरी उपचार केले पण बरं झालं नाही. तसं हे माझं बोट, हे बोटाला 17-18 वर्ष झाले पण काय झालं की हे हाड बाजूला आलं होतं, अंगठी पण मला घालता येत नव्हती. तर ही माझी अवस्था होती. आणि आता तुम्ही पहिल्याच दिवशी ज्यावेळी माझ्यावर उपचार केलात वेगवेगळ्या थेरपी, त्यावेळी मला बराच आराम मिळाला. आणि आजचा चौथा दिवस आहे, वेगवेगळ्या थेरपी तुम्ही करतात. या चौथ्या दिवसात मी तुम्हाला एकच सांगतो की मी कालच अंगठी घालण्याचा प्रयत्न केला, अंगठी माझ्या हातात सहज गेली. म्हणजे एवढ्या वर्षाचं हाड जाग्यावर आलं. हा हात माझा अनेक उपचारांनी दुखत होता. काही जणांनी बोलले होते की मणक्याला गॅप आहे म्हणून तो दुखतो, तो बरा होणं शक्य नाही. पण तो आज माझ्या चौथ्या दिवसात कम्प्लीट मला बरा वाटला.
Very good.
आता प्रश्न राहिला लिगामेंटचा. लिगामेंटचा म्हणजे मी नाटकामध्ये मेकअप करताना सगळ्या सिंधुदुर्गातील प्रेक्षकांना जवळजवळ माहिती आहे, मी काहीतरी बसायला घ्यायचो, मग आणि काहीतरी वापर करायचा, त्याच्यानंतर प्रवेश करून आलो की जमिनीवर मांडी घालून बसता येत नव्हतं. अशा अवस्थेत मी लोकांच्या आशीर्वादानं भूमिका केल्या, पण आज मला बसता उठता काहीच त्रास होत नाही. हे केवळ ह्या 4 दिवसात घडलं. आणि हे लोकांपर्यंत पोहोचावंसं मला का वाटतं की सरांची ऍडव्हर्टाईज किंवा कुठला स्वार्थ नाही. माझ्या मनात एकच उद्देश आहे की असे आमचे दशावतारीच कलाकार नव्हे, अनेक या व्याधीने पीडित लोक काय उपचार होत नाही म्हणून सहन करतात, जसा मी करत होतो. पण यावर आयुर्वेदिक उपचार आहेत आणि याची मी फुल गॅरंटी देतो, कारण माझा हा 15 दिवसाचा कोर्स आहे, आज 4च दिवस झाले आणि 4 दिवसात ज्या अर्थी तुमच्या वेगवेगळ्या थेरपीने मला एवढा आराम मिळाला, म्हणजे माझा आत्मविश्वास आहे की पुढे उर्वरित 15 दिवसात मी अजूनही होतो त्यापेक्षा फिट होईल.
Very good. आणि एक मला तुम्हाला विचारायचं आहे काय तर आता एक 4-5 दिवसाचा जो 4 दिवसाची जी थेरपी आता झाली, अगोदरचं आणि आताचं तुम्ही सांगितलात काय तर मला किती फरक पडला. तर ॲक्च्युली हा जो भाग आहे तो ॲक्च्युली तुमच्या आयुर्वेदामध्ये येत, हा सगळा आमचा जो येतो तो पूर्ण ते ट्रीटमेंट ही आयुर्वेदामध्ये येते, ॲलोपॅथिकमध्ये आम्ही करत नाही. आणि आयुर्वेदिकमध्ये आम्ही ॲक्च्युली बघायला गेलं तर रिझल्ट आहे पण थोडासा वेळ लागतो आणि हा पेशन्सचा गरज आहे. आणि तुमच्यामधला जो पेशन्स आहे तो बघितल्यानंतर तुमचं ॲक्च्युली चांगल्या पद्धतीने तुम्ही रिकवर होऊ शकता, कारण का मनाची जी भावना आहे ती आपण हे पॉझिटिव्ह ठेवली तर 100% आजार बरे होऊन जातात. आणि अजून एक मला एक सांगायचं आहे तुम्हाला काय तर आज तुमच्यासारखे ची सेवा करायला मला भेटली ती मी महान मुलीं काय तर कसं आहे, आज तुम्ही हा इकडे म्हणजे महाराष्ट्रामध्ये तुमचं नाव सगळीकडे येतं. आणि आज मला एक सेवा करण्याची म्हणजे तुमच्यासारख्या कलाकारांना जे आज तुम्ही हा युनिव्हर्सलमध्ये एक ऍक्च्युली चांगलं काहीतरी हे करता आहे, ते तुमच्या असं चांगलं व्हावं म्हणजे सगळ्यांसाठी तुम्ही जे उत्साहित करताय, म्हणजे एक आध्यात्मिकचा एक हे देताय, ते याच्याबद्दल तुम्हाला मी thanks बोलेन. काय तर तुम्ही हे असंच तुमचं चांगलं देवाने हे करू दे आणि चांगलं राहू दे सगळ्या गोष्टी आणि सगळ्यांसाठी ते त्यांचा फायदा होऊ दे सगळ्या.
हा सर, कसं आहे की तुम्ही म्हणतात की सेवा करण्याचा योग, असं नाहीये. कारण काय की ह्या भुलुकेमुळे डॉक्टर कुठल्याही आयुर्वेदिक असो किंवा कुणी असो, डॉक्टर म्हणजे आम्हा पेशंटसाठी देव, बरोबर ना? त्याच्यावर विश्वास ठेवणं आमचं काम आहे. मी इथं आलो त्यावेळेस एका देवाजवळ उपचारासाठी जातोय, हा माझा पहिला आत्मविश्वास आहे. आणि त्याच्यानंतर तुम्ही उपचार केले, त्याला एवढ्या लवकर गुण आला, ही तुमची मेहनत होती, तुमची ती विद्या आणि माझ्या सर्व रसिकांचे आशीर्वाद माझ्या पाठीशी. आणि ते जर आशीर्वाद नसते ना, तर हे गेल्या 3-4 महिन्यात ज्या मी भूमिका केल्या त्या करूच शकलो नसतो. अंथरुणाला खिळावं एवढा माझा आजार होता तो, म्हणजे लिगामेंट ट्रॅकमुळे मला यातना होत होती. पण मी खरंच आज आनंदी आहे, कारण तुमच्याकडचे उपचार पाहिले, 4 दिवसात अनुभवले, अजून मला 11 दिवस बाकी आहेत. 4 दिवसात जर एवढ्या माझ्या जुन्या दुखापती चांगल्या होतात तर आणखी राहिलेल्या उर्वरित दिवसात कंप्लीट बरा होईल. फक्त माझं काय आहे, हे लोकांपर्यंत का पोचावं, तर एवढे चांगले उपचार बांदा एरियात किंवा सावंतवाडी एरियात आपल्या सिंधुदुर्गात होतात, हे सर्व जनमानसाला माहीत नसतं.
बरोबर.
आणि लोक कसं असतं की त्वरित बरं व्हावं याच्या मागे लागलेले असतात, पण आयुर्वेदानं केलं तर ते कंप्लीट बरं होतं.
बरोबर.
हे कळणं जरुरी आहे.
येस येस बरोबर.
आणि माझा विश्वास आहे की अशा बऱ्याच ज्या काही माझे चाहते असतील म्हणा किंवा अशा व्याधीने व्याधीग्रस्त असतील, अशाने प्रत्येकाने एक वेळ अनुभव घ्या. आयुर्वेदिक थेरपीच्या माध्यमातून तुम्हाला कायमचं म्हणजे त्या आजारातून मुक्त होता येईल, एवढा माझा विश्वास आहे. आणि त्याही पलीकडे मी भाग्य समजतोय की तुमचं नाव सुचलं, म्हणजे माझ्या कानी ऐकू आलं आणि आज मी आनंद नाईक सर तुमच्यापर्यंत आलो. आणि हा मला गुण, आता माझा आत्मविश्वास असा वाढला की या आजारानं मला पुढे काम करायला जमेल की नाही, ही जी एक शंका होती, गोळ्या पेनिशा घेऊन घेऊन किती करणार, तर ती निर्धास्तपणे सांगू शकतो की जसा मी पूर्वी करायचो भूमिका त्याच करत होतो आणि तशाच करणार. याच्यात म्हणजे तुमचे श्रम आहे, लोकांचा आशीर्वाद आहे, गणपतीची कृपा आहे, तीळ मात्र शंका नाही. उलट मी माझ्या चाहत्यांना किंवा इतरांना सांगेन की बाबा रे, जर का अशा व्याधी असतील अनादिकालापासूनच्या, तर एक वेळ आमच्या या सरांना भेट द्या. भेट द्यायला काही पैसे लागत नाही, भेट द्या, खात्री करा आणि माझ्याप्रमाणे तुम्ही तंदुरुस्त व्हा. नमस्कार.